नगर शहरात आयोजित एसा प्रीमियर लीग स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न झालंय. एसाने अहिल्यानगरमधील बांधकाम क्षेत्रातील 16 डीलर्स, व्यावसायिक यांना प्रायोजकत्वासाठी एकत्र घेऊन SRJ यांच्या संयुक्त विद्यमाने बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, MCAचे माजी सदस्य जयंत येलुलकर आणि SRJ स्टीलचे एरिया मॅनेजर अविनाश पुरोहित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर या स्पर्धेत 16 प्रायोजक कंपनीने त्यांच्या संस्थेचे सभासद असलेले खेळाडू घेऊन त्यांच्या टीम या स्पर्धेत उतरवल्या होत्या. साखळी सामन्यांसह एकूण 31 चुरशीचे सामने यात घेण्यात आले. तर या स्पर्धेत नगरमधील नामांकित असलेले बांधकाम material suppliers Shri Anand sales, Vaishnavi tiles and marbles, Shri Venkateshwara RMC, Shri Raghavendra suppliers, Pankaj steels, Patel ceramic, Sumatilal and sons, modern RCC and lime works, Sasi trading company, Shri Anand trading company, A to Z construction, Venkatesh infra, Abedin paints, Akash suppliers, Samrat electricals यांनी आपल्या खेळाडूंसह या स्पर्धेत सक्रिय सहभाग घेतला. प्रत्येक सामन्यातील सामन्याचा मानकरी ठरलेले खेळाडू दर्शन पोखरणा, किरण चौधरी, वैभव निमसे, रौनक भंडारी, आकाश ससे, प्रथमेश सोनवणे, आकाश भुजबळ, जयप्रकाश विधाते, अमेय कुलकर्णी, प्रिन्स फुलसौंदर, किरण चौधरी, आकाश ससे, श्रीकांत चिलकरवार, जोएब खान, शुभम आठरे, उदित हिरे, यश गुगळे, शुभम देशमुख, ओंकार म्हसे, किरण चौधरी, जितेश सचदेव, अभि कोके, अनिकेत हळगावकर, परेश व्यवहारे, आकाश ससे, प्रवीण शिंदे यांचा समावेश आहे. तर पूर्ण सिरीजमधील best batsman Abhi Koke, best bowler Darshan Pokharna, best fielder Prince Phulsundar, man of the series Kiran Chaudhari ठरलेत. तर व्यंकटेश इन्फ्राचे ओम आठरे ओनर आणि सलीम शेख कॅप्टन असलेली टीम विजेती ठरली आहे. तर सुमतीलाल अँड सन्स यांचे प्रफुल्ल चोरडिया ओनर असलेली आणि अनिकेत हळगावकर कॅप्टन असलेली टीम उपविजेती जाहीर करण्यात आली.
म्हणजे अजून आपले जे मेंबर्स आहेत, एकमेकांचे इंटरॅक्शन कसं वाढतील, सिनियर आणि ज्युनियरमधला एक गॅप होता, ते कसं कमी करायचं. म्हणजे टेक्निकली साईटवर सर ज्युनियर सिनियरशी थोडं घाबरायचं बोलायचं, तर हा गॅप कसं कमी करायचा, तर स्पोर्ट्सच्या माध्यमाने आम्ही थोडंसं इंटरॅक्शन, ते आम्ही एक फंडा चालू केला स्पोर्ट्सचा, हेल्थसाठी तर होताच, पण एकमेकांशी संवाद कन्व्हर्जेशन हे वाढवण्यासाठी आम्ही हे स्पोर्ट्सचा फंडा असोसिएशनमध्ये राहणार. मग सलीम सरांच्या अध्यक्षकाळी ह्याला थोडा अजून अपग्रेड केला, आम्ही स्पोर्ट्स वीक आयोजन केला. पहिले फक्त क्रिकेट होता सर, मग त्याच्यानंतर त्यांच्या काळात आम्ही स्पोर्ट्स वीक आयोजन, मग त्याच्यात सगळे बॅडमिंटन, टेबल टेनिस, अमुक जे आपले 5 ते 7 प्रकारचे स्पोर्ट्स आहेत ते राबवण्यात आला. पण ह्या वर्षी आम्ही बसलो होतो, जे आमच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची बॉडी आहे, की आता आम्ही हे तर करतोय, ह्याच्यात अपग्रेड कसं करायचं. आम्ही इंजिनियर्सचं तर सर बॉन्डिंग तर स्ट्रॉंग झाली, आता आम्ही विचार केला की ट्रेडर्सला पण, आता जे आहेत नगरचे मोठे मोठे ट्रेडर्स, त्यांना पण इन्व्हॉल्व करायचं आम्ही ठरवलं होतं की त्यांची पण आमच्याशी बॉन्डिंग कसं वाढतील. ते त्यांचा आणि इंजिनियरचा रिलेशन एक फॉर्मल लेवलवर चालत होता, ते रिलेशन फ्रेंडली स्वरूपात कसं कन्वर्ट करायचं आहे. तर मग आम्ही आमचे जे मोलाचा वाटा जे मास्टर माइंड आहेत राहुलजी पांडव, भूषणजी पांडव, यांच्यातही डोक्यातही आली की बा आपण एक बॉक्स क्रिकेट करू, यांचं आवाहन करू, तुम्ही पण पार्टिसिपेशन करा. याच्यात आम्ही सर फॉर्मॅटमध्ये 11 प्लेयरचे स्क्वॉड होता, 8 इंजिनियर्स आणि 3 त्यांचे दुकानाचे मेंबर्स, फॅमिलीचे मेंबर्स इन्व्हॉल्व केले. म्हणजे ते आणि हे कोर्ट सर आम्ही 6 दिवसासाठी बुकिंग केलं होतं, 25 ते आज 1 तारीख आहे, हे पूर्ण आठवडाभर आम्ही स्पोर्ट्स प्रॅक्टिस आणि याच्यासाठी बुकिंग केलं होतं. मग या प्रॅक्टिस सेशनमध्ये पण आमचे इंटरॅक्शन वाढलं. हे थोडंसं अपग्रेडेशन कसं केलं, ह्यांना पण, ह्यांचं पण आता मोलाचा वाटा सर, कुठलीही टुर्नामेंट करतो काही स्पॉन्सरशिप लागती. आमच्या एका शब्दाला जेवढे 16 स्पॉन्सर्स आम्हाला भेटले, एका शब्दाला त्यांनी होकार दिलाय सर. त्यांची स्पॉन्सरशिप फीज होती 51,000, त्यांनी न हिचकिता त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप फीज दिली आहे सर. आता हा जो कार्यक्रम आहे सर, आमचा कल्याण रोडला एक एसा भवनची निर्मिती होती आहे, त्याच्या फंडिंगसाठी पण आम्हाला काही मदत लागत होती. आता ह्यांच्याकडे जाऊन मी त्यांच्याकडून पैसे घेऊन येऊ स्पॉन्सरशिप, ते 1 मिनिटात चेक काढून देतील, पण ते मजा येत नव्हती सर. मग ह्याचं स्वरूप चेंज करायचं होतं. आता हे स्पोर्ट्सच्या माध्यमातून म्हणजे हे ते पैसे तर घ्यायचेच आहे सर, पण ह्यांना पण मजा आली पाहिजे, इंटरॅक्शन, ह्यांचा बिझनेसचा पण फायदा झाला पाहिजे, आपला पण इंटरॅक्शन वाढला पाहिजे. ह्या थीमनी आपण ह्यांना इन्व्हॉल्व केलं सर. पैसे तर दिलेच, स्पॉन्सरशिप देतात ते आपल्याला, कधीच आपले जे स्पॉन्सर्स आहेत कधी नाही म्हणत नाही, पण ह्यांनी एका शब्दात आपल्याला, एका शब्दात आपल्या एका शब्दाला मान देऊन आपल्याला स्पॉन्सर दिले. 16चे 16 टीम प्लॅटिनम स्पॉन्सर्स आहेत सर SRJ, त्यांचा मोलाचा वाटा आहे सर.
मी स्पॉन्सर्सना आवाहन करू इच्छितो की अजून पुढे आपल्याला हे तर फक्त सॅम्पल होता, आपले मोठे इव्हेंट्स व्हायचे आहेत अजून. हे फक्त सॅम्पल केलेलं आहे, हे ट्रायल बेसवर चालू होता. ह्याच्यापेक्षा मोठे म्हणजे ह्या माध्यमातून तुमच्या बिझनेसचा पण फायदा होणार आहे. आम्ही आवाहन तर करणारच आहे त्यांना. तुम्हाला आमचा एक ग्रुप आहे सर, प्रोत्साहन तुम्हालाच देण्यात येणार आहे. जे पहिले स्पॉन्सर्स आम्हाला इथं आहेत, सर्वप्रथम त्यांना पहिले आम्ही प्राधान्य देणार आहे. काही एन्क्वायरीज आले आमचे स्पॉन्सर्स, ज्यांनी आपल्याला मदत केलेली, पहिले आम्ही त्यांना मदत करणार, हे आमचं गवाही आहे. मी जास्त वेळ न घेता फक्त आभार व्यक्त करतो सगळ्यांचा. सगळे एसा मेंबर्स, सगळे स्पॉन्सर्स, आलेले जेवढे अतिथी होते, ज्यांनी मनसोक्त आनंद घेतला, त्यांचा मनापासून आभार, आभार, आभार.
अंतिम सामन्यात किरण चौधरी हे सामन्याचे मानकरी जाहीर करण्यात आले. या स्पर्धेचे अंपायर म्हणून चैतन्य खोलगडे आणि त्यांच्या टीमनं काम पाहिलंय. तर या सर्व स्पर्धेचं उत्कृष्ट नियोजन स्पोर्ट्स कमिटी अध्यक्ष जितेश सचदेव, खजिनदार भूषण पांडव आणि सचिव अभिजित देवी यांनी पाहिलंय. तर संस्था अध्यक्ष आदिनाथ दहिफळे यांनी या अतिशय भव्य स्वरूपात आणि सर्वसामान्यांसह 8 दिवस चाललेल्या उपक्रमात सहभागी संस्था सभासद, सप्लायर्स आणि प्रायोजक यांचं स्वागत करीत आभार मानले. तर सचिन जगताप यांनी अंतिम सामन्याचा टॉस करून संस्था राबवत असलेल्या उपक्रमाचं कौतुक केलं. जयंत एलुलकर यांनी एसा सभासद अशा उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या कामाचा ताणतणाव कमी करण्यासह खेळ भावना जागृत करणं, आपापसातील हितसंबंध दृढ करणं तसेच शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती वाढविण्यास पूरक वातावरण निर्मिती करत असल्याचं नमूद केलं. तर यावेळी जितेश सचदेव यांनी हा उपक्रम एसा भवन बांधकाम मदत निधीसाठी घेतला असल्याचं नमूद करून सर्वांच्या सहकार्य आणि सहभागाबद्दल संस्था सभासद आणि प्रायोजक, सप्लायर्स यांचे आभार मानले. एसा भवन कमिटी अध्यक्ष इक्बाल सय्यद यांनी स्पोर्ट्स कमिटीनं केलेली ही मौलिक मदत सर्वांच्या स्मरणात राहणार असल्याचं सांगून स्पर्धेत 20 वर्षांपासून 75 वर्ष असलेल्या सभासदांनी सहभाग घेतल्याचं सांगितलं. तर एसा भवन बांधकाम निधी संकलित करण्यास घेतलेल्या पुढाकाराबद्दल एसा संचालक मंडळ आणि स्पोर्ट्स कमिटीचे आभार मानले. या कार्यक्रमास उपाध्यक्ष विनोद काकडे, नंदकिशोर घोडके, संतोष खांडेकर, सचिन डागा, यश शहा, मयुरेश देशमुख, अनवर शेख, संकेत पादीर, विकार काझी, शैलेश सप्रे, गौरव मांडगे, पंकज जहागीरदार, विजय पादीर, संजय पवार, संजय चांडवले, SU Khan, Sunil Auti, Uday Tarwade आदींनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप तांदळे यांनी केलं, तर जितेश सचदेव यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी जाईद शेख, news today 24.